नमस्कार, मी जितेंद्र बर्डे. मोऱ्या चित्रपट 22 मार्च 2024 रोजी महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे आणि मोऱ्या याच्या आधी बऱ्याचशा भारतात, भारताच्या बाहेर किमान 40 पेक्षाही जास्त अधिक त्यांनी पुरस्कार घेतलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, बार्सिलोना फिल्म फेस्टिवलमध्ये मोऱ्या हा जगातनं 8,500 फिल्ममधनं पहिला आलेला आहे आणि त्याचबरोबर लंडन मध्ये, युरोपच्या लंडनमध्ये चित्रपट रिलीज झाला आहे आणि प्रेक्षकांनी भरभरून त्याला प्रतिसाद दिलेला आहे. सगळे शोज तिथले हाऊसफुल देखील झालेत आपले. आणि आता आपण प्रचंड संघर्ष करून इथपर्यंत पोहोचलोय आणि येत्या फ्रायडेला 22 मार्च 2024 रोजी आपण भेटायला येतो आहोत. तर चित्रपट ज्या वेळेला करायचा होता, माझा ॲक्च्युली हा पहिलाच अनुभव आहे as a independent director, independent writer आणि ॲक्च्युली अभिनय पण मी पहिल्याच वेळेला सिनेमात केलेला आहे. तर चित्रपट करताना मला 2022ला, सॉरी 2012ला मी सत्यमेव जयते नावाचं एक सिरियल बघितलं होतं आमिर खान सरांचं. त्याच्यामध्ये एक सफाई कामगारांवर एक भाग दाखवण्यात आला होता, त्यांची व्यथा आणि त्या सगळ्या गोष्टी त्यात दाखवण्यात आल्या होत्या. परंतु ज्यावेळेला मी तो एपिसोड बघितला त्यावेळेला मला असं रिअलाईज झालं की अरे मी हे जे चित्र या याच्यात दाखवण्यात आलं ते मी लहानपणापासून बघतोय, परंतु आज मी ज्यावेळेला एवढा मोठा झालो तरी ते बदललेलं नाही का? तर त्याचा अभ्यास करण्यासाठी मी ग्राउंड लेवलला ज्यावेळेला अभ्यास सुरू केला, काही वाचन केलं आणि ज्यावेळेला प्रॉपर बऱ्याचशा ठिकाणी गेलो, ग्राउंड लेवलला भेटलो लोकांना, त्या समाजाच्या लोकांना भेटलो आणि ज्यावेळेला ती व्यथा खऱ्या अर्थाने मला कळली आणि त्याचबरोबर आपल्या भारतात होणाऱ्या राजकारणाचा किंवा अथवा इतर गोष्टींचा जो गैरफायदा घेतला जातो तर तो कशा पद्धतीने घेतला जातो याचं एक चांगलं चित्रीकरण करून मी मोऱ्या नावाची एक कथानक लिहिलं. मोऱ्या ही गोष्ट आहे भारतातल्या प्रत्येक राज्याची, भारतातल्या प्रत्येक जिल्ह्याची, प्रत्येक तालुक्याची, प्रत्येक गावाची. ही जी सिस्टीम आहे ही प्रत्येक गावात आहे. हे आपण ज्यावेळेला सिनेमा बघणार त्यावेळेला आपण स्वतः म्हणणार की हो, हे आमच्याही गावात घडलेले आहे आणि आपल्याला हे नक्की याचा भास सिनेमा बघताना नक्की होईल. फेस्टिवल बऱ्याचशा ठिकाणी केले, महाराष्ट्रात केले, दिल्लीला केले, आग्रा, इटावा, हरियाणाला केलेत, साऊथमध्ये केलेत. तर ते करत असताना त्यावेळेला त्याचे प्रिव्ह्यूज व्हायचे, तिथं शोज व्हायचे. सगळ्यांनी खूप चांगल्या प्रतिक्रिया दिल्या, सिनेमा चांगला झाला, अभिनय चांगला झाला, डायलॉग चांगले झालेत, लोकेशन छान आहेत, गाणी छान आहेत. परंतु मला एक प्रतिक्रिया आजही चांगली लक्षात आहे, मी प्रत्येक ठिकाणी ती सांगतो. लंडनला ज्यावेळेला सिनेमा रिलीज झाला, सिनेमा संपल्यानंतर एकतर सिनेमा संपल्यानंतर बाहेर प्रेक्षकांमध्ये ज्यावेळेला भेटायला गेलो, लोक आली, सगळी सांगत होती की बाबा सिनेमा छान आहे, हे ते. एक व्यक्ती होते, तर प्रेक्षकांमधून ते आले, त्यांनी माझा हातात हात घेतला आणि ते माझ्या मिठीत पडून किमान 10 मिनिटं रडत होते. ते एकही शब्द बोलले नाही. मी त्यांना त्याच्यावर विचारलं ते शांत झाल्यावर की बाबा तुम्हाला असं, आणि ते खूप वेल एज्युकेटेड लंडनमधले व्यक्ती होते, आणि त्यांना मी विचारलं की बाबा तुम्हाला काय या फिल्ममध्ये असं काय तुम्हाला हे झालं अपील, एक तर तुम्ही इथं लंडनमध्ये राहत आहात, तुम्हाला बरेच वर्ष झाले असतील, परंतु याच्यात तुम्हाला टचिंग असं काय वाटलं की तुम्ही, त्यांनी मला एकच शब्द सांगितला होता की सर मी याच्याबद्दल बोलू नाही शकत, पण या 1.75 तासामध्ये मी जे भारावून गेलो ते शब्द माझ्या तोंडातून पडूच नाही शकत बाहेर, फक्त अश्रू बाहेर पडले. त्याबद्दल ते मला म्हटले की मी आजपर्यंत असा सिनेमा बघितलेला नाही, तर म्हणून ही प्रतिक्रिया आजपर्यंत मी लाईफ टाईम विसरू शकत नाही. आपण या समूहाने या चित्रपट बघा, त्याच्याबद्दल चर्चा करा आणि जो विषय मांडण्यात आलेला आहे त्याला समजून घ्या की हे जे आपल्या अवतीभोवती जे बाकीच्या सगळ्या सिस्टीमच्या गोष्टी चालतात, राजकारणाच्या गोष्टी चालतात, याच्यापासून आपण कसं स्वतःला वाचवलं पाहिजे आणि या सिस्टीममधनं कसं बाहेर पडलं पाहिजे. आपलं मनातल्या मनात मनामनात जे अंतर निर्माण झालेलं आहे समाजाच्या ते दूर व्हायला पाहिजे आणि याच्यातनं चांगल्याच गोष्टी निर्माण व्हायला पाहिजे. जे आज घडत आहे ते पुन्हा घडू नये यासाठी प्रयत्न आहे आणि लोकांनी बघावा 22 मार्च 2024ला आणि याच्यातनं चांगलाच एक मेसेज घ्यावा. आणि खूप प्रयत्न करून सगळ्या निर्मात्यांनी खूप चांगलं सहकार्य केलंय मला, कलाकारांनी केलंय आणि चित्रपट पूर्ण झाल्यानंतर तो सेन्सर बोर्डाची खूप परीक्षेतनं तो परीक्षा पार पाडून पुढेपर्यंत आलाय आणि महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणावरनं विविध प्रेक्षकांनी खूप भरभरून प्रेम दिलेला आम्हाला आत्तापर्यंत. आणि चित्रपट आपण नक्की बघा आणि आपण सगळ्यांनी आम्हाला तसंच प्रेम पुन्हा द्या. धन्यवाद.